संघामध्ये आत्ताचं इलेक्शन हे लोकांनी हातात घेतलेलं इलेक्शन आहे आणि ह्या ठिकाणी बदल हा निश्चित आहे. मी आपल्या मतदारसंघातल्या तरुणांना, सर्व ज्येष्ठ सर्वांनाच आणि लाडक्या बहिणींना महत्वाचं सगळ्यांना मी आवाहन करतो की हीच बदलाची वेळ आहे आणि ही आपल्या पुढं मोठी संधी आहे, तर ह्या संधीचं सोनं करूया.
इस्लामपूर विधानसभाची निवडणूक ही निश्चितपणानं सामान्य नागरिकांनी, मतदारांनी हातात घेतलेली आहे. या निवडणुकीला एक ऐतिहासिक निकाल निश्चितपणे लागेल असा मला विश्वास आहे, खात्री आहे. या विधानसभा मतदारसंघामध्ये गेल्या 35 वर्षामध्ये बेरोजगारीचा फार मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. ऊसाच्या दराचाही फार मोठा ऊस उत्पादकांचा नुकसान आणि प्रश्न तयार झालेला आहे. हे दोन्ही विषय खूप महत्त्वाचे सामान्य माणसाच्या दृष्टीने आहेत. खरं तर आष्ट्यासारख्या भागामध्ये MIDC साठी जागा उपलब्ध असताना गेली 35 वर्ष त्यांना MIDC उभा करता आली नाही. ते आम्ही भविष्य काळामध्ये उभा करू. कारखान्याच्या ऊस उत्पादकांसाठी प्रत्येक गावामध्ये वजन काटा बसवण्याचं आमदार फंडातनं पहिलं काम आम्ही सगळे त्या ठिकाणी करू आणि ऊसाचा दर इतर जिल्ह्यातल्या ऊसाच्या रिकव्हरीप्रमाणे ज्या पद्धतीने दिला जातो त्या पद्धतीने दर देण्याची भूमिका त्यांना घ्यायला भाग पाडू, अशा पद्धतीचं विजन घेऊन आम्ही ही निवडणूक लढवत आहे.